एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला. बघा, किमतीत वीस टक्के घट केली तर एकशे पन्नास रुपयाला बारा जादा पेन्सिल घेणे शक्य होते. सोळा पेन्सिलींची घट करण्यापूर्वीची किंमत काढा. तर तुम्हाला एक गोष्ट इथे समजून घेणं घ्यावी लागेल की नग आणि दर म्हणजे क्वांटिटी आणि रेट यांचं जे रिलेशनशिप असतं किंवा संबंध असतो हा नेहमी व्यस्त असतो. एकच गोष्ट तुम्हाला कळाली की हे गणित खूप जास्त सोपं आहे. कसं सो बघा, व्यस्त आहे म्हणजे काय की समजा तुमचा दर आहे पाच रुपये, तुम्ही शंभर रुपये खर्च करणार आहात, शंभर रुपये खर्च करणार आहात. काही वस्तू घ्यायच्यात तुम्हाला, एक वस्तूची किंमत आहे किती? पाच रुपये. एक वस्तूची किंमत किती आहे? पाच रुपये. मग तुम्ही जर पाच रुपयाची एक वस्तू घेतली तर तुम्ही किती वस्तू घेऊ शकतात? तर तुम्ही म्हणाल शंभर भागीला पाच म्हणजेच वीस वस्तू घेऊ शकतात. समजा हेच तुम्ही चार वस्तू घ्यायचा प्रयत्न केला, चार वस्तू घ्यायचा प्रयत्न केला तर किती वस्तू येतील तुम्हाला? तर शंभर भागीला चा सॉरी चार रुपयाची एक वस्तू घेतली तर शंभर रुपयात किती वस्तू येतील तुम्हाला? तर पंचवीस वस्तू येतील. तर यांचं बघा गुणोत्तर आहे, हे जे गुणोत्तर आहे हे किती आहे? वस्तूचंच गुणोत्तर बघा, वीसास पंचवीस, वीसास पंचवीस म्हणजे चार आणि पाच. बघा दर बघितलं तर तुम्हाला पाचास चार आहे, यांचं हे गुणोत्तर आहे. तर वस्तूंचं गुणोत्तर हे चारास पाच आहे, वस्तूंचं गुणोत्तर हे चारास पाच आहे. म्हणजे ह्याच्यावरनं तुम्ही काय म्हणू शकता, ह्याच्यावरनं तुम्ही एक गोष्ट म्हणू शकता काय, तर वस्तू आणि गुणोत्तर क्वांटिटी आणि रेट यांचं जे काही गुणोत्तर येणार आहे ते व्यस्त असणार आहे. म्हणजे इकडे पाचास चार असेल तर चारास पाच काय असणार आहे, सॉरी इकडे क्वांटिटी असेल तर इकडे काय येईल, रेट येणार आहे. ठीक आहे, एवढ्याच गोष्टी तुमच्या कामाच्या आहेत ज्या थोड्याशा किचकट आहेत, ज्या गोष्टी तुम्हाला बेसिकली कन्सेप्टने समजल्या तर खूप जास्त लवकर गणित सॉल्व्ह होईल. बघा वीस टक्के घट केली कशामध्ये, तर किमतीमध्ये. वीस टक्के म्हणजे काय, तर वीस टक्के या चि टक्क्याचा चिन्हाचा अर्थ काय असतो, भागीला शंभर किंवा इंग्लिशमध्ये याला पर्सेंट म्हणतात, म्हणजे प्रति पर सेंट म्हणजेच काय, प्रत्येक शंभराला प्रति शंभरी. ठीक आहे, मग भागीला शंभर करतो आपण, हा शून्य हा शून्य कटला, इथे किती बे एक बे, बे पंच दहा. आता वीस टक्के म्हणजे एक छेद पाच. जर तुम्ही हा टेबल पाठ केला तर तुम्हाला जास्त लवकर समजेल. मग याचा अर्थ काय होतो की पाच रुपयाला एखादी गोष्ट होती, किमतीत घट केली म्हणजे काय की पाच रुपयाची एक गोष्ट होती ज्याचा ओल्ड किंमत, जुनी किंमत, जुनी किंमत लिहितो इथे, जुनी किंमत किती होती पाच रुपये, ती वीस टक्क्यांनी कमी केली. मग पाचचा एक भाग म्हणजेच पाचशे वीस टक्के, पाचचा एक भाग म्हणजे वीस टक्के असतो. तर एक पाच रुपयाची समजा एक गोष्ट आहे, त्यात एक रुपया कमी केला तर नवीन गोष्ट किंमत किती होणार आहे त्याची, तर चार नवीन किंमत होणार आहे. मग तुम्ही क्वांटिटी किती घेऊ शकता बघा, क्वांटिटी तुम्ही चार पहिले घेऊ शकत होतात, तर आता पाच क्वांटिटी घेऊ शकत आहेत. मग आता तुम्हाला ह्या गोष्टीची काही एक घेणं देणं नाही, तुमचं गणिताचं काम संपलेलं आहे. ह्याचं फक्त तुम्हाला रेशो काढण्यासाठी हे घेणं गरजेचं आहे. मग आता चारास पाच हा क्वांटिटीचा रेशो भेटला. मी काय म्हटलं, रेट आणि क्वांटिटी यांचं प्रमाण जे संबंध असतो तो व्यस्त असतो. म्हणजे इकडे पाच चार आहे तर इकडे चार आणि पाच होईल. ठीक आहे, इकडे पाच चार आहे तर इकडे चार आणि पाच होईल. ठीक आहे, पहिले मी क्वांटिटी आणि रेट आधी उलटा लिहिला होता बघा, म्हणजे पाचास चार असताना चारास पाच करून टाकलं होतं, तर आपण इथं उलटं लिहित आहोत, तर पाचास चार लिहित आहे तर चारास पाच होईल. किंवा असं असलं असतं पाचास तीन असलं असतं तर इथे तीनास पाच झाला असता. ठीक आहे, तर हा क्वांटिटी झाला. मग आता किती आहे, पहिले चार क्वांटिटी घेऊ शकत होता, आता पाच क्वांटिटी घेऊ शकत आहे. म्हणजे आता किती क्वांटिटी घेऊ शकत आहे, जास्त एक क्वांटिटी घेत आहे. पण गणितात काय दिलं की एक नसून बारा जादा पेन्सिल घेत आहे. मग बारा जादा पेन्सिल घेत आहे, मग आता किती पेन्सिल घेत आहे, तर बारा पंचे साठ. आधी किती घेत होते, तर सॉरी बाराने गुणावं लागेल, गुणीला बारा, म्हणजे आधी क्वांटिटी किती होती अठ्ठेचाळीस. आता तुम्हाला तर कळालंय की क्वांटिटी किती आहे, नग किती आहे, तर आधी अठ्ठेचाळीस आणि आता साठ. पण किती रुपयाला, तर दीडशे रुपयाला. दीडशे रुपयामध्ये किती आता कोणाचं काढायचं आहे, घट होण्यापूर्वीची, घट होण्यापूर्वीची. मग दीडशे रुपयात आधी घट होण्यापूर्वी अठ्ठेचाळीस पेन्सिली घेत होतो, दीडशे रुपयात अठ्ठेचाळीस पेन्सिल, तर सोळा पेन्सिली, किंवा तुम्ही असंही करू शकता, घट होण्यापूर्वी अठ्ठेचाळीस पेन्सिलीची किंमत किती आहे, दीडशे रुपये. अठ्ठेचाळीस पेन्सिलीची किंमत जुन्या काळात, जुन्या भावाने अठ्ठेचाळीस पेन्सिली येत होत्या, आता सोळा पेन्सिली घ्यायच्या आहेत जुन्या भावाने, तर किती भाव लागेल, तर ह्याचा क्रॉस तिरकस गुणाकार केला तर किती येणार आहे, दीडशे गुणिला सोळा छेदामध्ये अठ्ठेचाळीस, सोळा एक सोळा, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, किती उत्तर येणार आहे, पन्नास रुपये. तर सोळा पेन्सिलीची किंमत किती येणार आहे, पन्नास रुपये. जर वाढलेल्या भावावरती विचारलं असतं तर दीडशे भागीला साठ किंवा साठ पेन्सिलीची नवीन किंमत, सॉरी नवीन साठ पेन्सिली किती रुपये देत आहे, दीडशे रुपयात, तर तुम्हाला विचारलं असतं सोळा पेन्सिली किती येईल, तिरकस गुणाकार केला असता. काही असेल त्या प्रकारे गणित सॉल्व्ह केलं असतं. जर तुमचे गणिताचे काही प्रॉब्लेम आहेत, प्रश्न आहेत, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे. ह्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाम मात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. या चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.